नीर चटणी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते आता आपण सर्वप्रथम बघून घेऊया. इथे एक कांदा घेतलेला आहे, उभा चिरून घेतलेला आहे मीडियम साईजचा. ओलं खोबरं घेतलेलं आहे, बारीक तुकडे करून घेतलेले आहे. शेंगदाणे घेतलेले आहे कच्चे, आलं लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, चिंच घेतलेली आहे, इथे लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा उडदाची डाळ, हिंग, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ, मोहरी घेतलेली आहे 1 चमचा, कढीपत्ता, भाजकी चणा डाळ घेतलेली आहे, पाणी घेतलेलं आहे गरजेनुसार आणि इथे तेल घेतलेलं आहे. तर आता आपण नीर चटणी कशी बनवायची ते आपण बघून घेऊया. गॅसवर मी आता एक आहे ना पॅन ठेवलेला आहे. तर आता आहे ना मी गॅस लावलेला आहे. तर पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये मी तेल टाकणार आहे. 2 चमचे तेल टाकणार आहे. थोडासा परतून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये हे आलं लसूण आणि हिरव्या मिरच्या 2 आहे आणि चिंच त्याच्यामध्ये छान असं परतून घेणार आहे. छान असं आहे ना परतून घेऊया आपण. तर इथे आपला आहे ना कांदा छान असा मऊ झालेला आहे. आता आपला छान आहे ना मिश्रण भाजलं गेलेलं आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि हे मिश्रण थंड तसंच होऊन देऊया आपण आणि थोड्या वेळाने हे मिक्सरला लावून घेऊया. हे मिश्रण आता थंड होण्यासाठी मी तसंच ठेवणार आहे थोड्या वेळासाठी. आता आपलं हे मिश्रण आहे ना छान असं थंड झालेलं आहे. आता आपण आहे ना मिक्सरला लावून घेणार आहे. तर मी आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. तर आपण आहे ना मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आता मी ह्याच्यामध्ये आहे ना ओलं खोबरं घालणार आहे. ओलं खोबरं घेतलेलं आहे ते घालूया. शेंगदाणे, आणि ही भाजकी डाळ चणा डाळ ते आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत आणि हे मिश्रण वाटून घेणार आहोत. थोडं थोडं ह्याच्यामध्ये गरजेनुसार आहे ना पाणी ॲड करणार आहोत आणि मिक्सरला वाटून, आणि ही कोथिंबीर पण आपण त्याच्यामध्ये ॲड करूया. आणि मिश्रण छान असं आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. आता मी आहे ना ह्याच्यामध्ये थोडं आहे ना पाणी ॲड करणार आहे आणि छान असे बारीक करून घेणार आहे. आता आपण ह्याच्यामध्येच आहे ना थोडं चवीपुरतं मीठ ॲड करून घेणार आहे. ह्याच्यामध्येच मी आहे ना चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आणि आता आपण हे ना चटणी छान असं बारीक करून घेऊया. बघा छान अशी आहे ना ही आपली चटणी बारीक छान झालेली आहे. आता मी आहे ना एका भांड्यामध्ये याला काढून घेणार आहे. आता मी ह्या चटणीला आहे ना एका बाउलमध्ये असं काढून घेतलेलं आहे. तर आता इथे आपण आहे ना त्याला तडका देणार आहोत त्या चटणीला. तर इथे गॅसवर मी तडका पण ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. आता त्याच्यामध्ये आहे ना मी तेल घालणार आहे, 2-3 चमचे तेल घालूया. तेल तापलं की त्याच्यामध्ये मी मोहरी घालणार आहे. आता आपण याच्यामध्ये आहे ना मोहरी घालूया, मोहरी घालून घेऊया. उडदाची डाळ, थोडी चणा डाळ, हिंग चिमूटभर, लाल मिरच्या, फोडणी आहे ना आपण छान अशी हलवून घेऊया छान. आणि आता याच्यामध्ये आपण कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. तर आपण आहे ना गॅस बंद करूया. ही आपली फोडणी आहे ना छान अशी तयार झालेली आहे. आता आपण ह्या चटणीवर तडका देणार आहोत. ही आपली छान अशी नीर चटणी तयार आहे. ही चटणी आपण डोसे, इडली, घावणे यासोबत आपण खाऊ शकतो. नीर चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण अशाच तऱ्हेने नक्की ट्राय करा. आणि आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसहित.